नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेखा व कोषागार संचालनालय भरती दोन हजार चोवीस लवकरच येणार आहे. याबाबत पाठीमागे पण या चॅनलवरती आपण अपडेट दिली होती, पण गेल्या दोन तीन आठवड्यापासून त्याच्यावरती प्रोसेस चालू झालेली आहे आणि लवकरच ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. जाहिरात आली तर आचारसंहिता लागण्याच्या आत येण्याचे चान्सेस जास्त आहे. ही जाहिरात जवळपास साडेचारशे पदांपर्यंत येऊ शकते. दोन प्रकारचे पद यामध्ये आहे, लेखा परीक्षक किंवा लेखा लिपिक म्हणतो आपण त्याला आणि कनिष्ठ लेखापाल म्हणतो आपण त्याला. अशा दोन पदांसाठी जाहिरात येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया यासाठी कोण पात्र आहे, त्यात वयोमर्यादा, शैक्षणिक मर्यादा आणि कुणाला जास्त चान्सेस इथे मिळू शकतात. दुसरा मुद्दा, यासाठी लिपिकचे पद आहे तर टंकलेखनाचे कोणते, मराठी इंग्लिशचं कोणतं सर्टिफिकेट लागतं, मा M S C I T म्हणजे संगणक अर्हता लागू आहे का, कोणत्या पदाला लागू आहे, हे पण थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. आणि ह्या एक्झामसाठी तयारी करताना कोणते विषय किती मार्कांसाठी असू शकतं या संदर्भात सगळी माहिती घेऊया आपण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी ignite academy ने या अपकमिंग ज्या सरळ सेवेच्या जाहिराती आहे याच्याबद्दल पाठीमागे मी व्हिडिओ घेतला बघा. जवळपास तुम्हाला हे या काही दिवसांमध्ये दहा हजार पंधरा हजार प्लस पदांसाठी जाहिरात येऊ शकते सरळ सेवेतनं. मग यासाठी समावेशक सरळ सेवा सर्वसमावेशक अशी टी सी एस पॅटर्ननुसारची ही बॅच आपल्यासाठी लॉन्च केली आहे. सगळ्या मनपा बघा, महानगरपालिका जवळपास आठ दहा ते बारा महानगरपालिकेच्या जाहिरात येणं अपेक्षित आहे. नाशिक आणि डोंबिवली तर आता आलेली थोडक्यात आली म्हणजे थोड्याच प्रोसेसमध्ये येऊन जाणार आहे. सो अशा दहा ते बारा महानगरपालिकेच्या जाहिराती आहे. त्यानंतर अन्न व औषध प्रशासनासाठी खूप मोठ्या प्रमाणात हजारो जागांसाठी जाहिरात येणार आहे. लेखाधिकारी किंवा लेखा व कोषागारासाठी सुद्धा ही जाहिरात तुम्हाला साधारणतः चारशे साडेचारशे पर्यंत बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर वन भरती असेल किंवा त्याचबरोबर आदिवासी विभाग भरती असेल, यामध्ये बघितलं तर दहा हजार बारा हजार पंधरा हजारापर्यंत जागा अपेक्षित आहे. सो खूप चांगली संधी तुमच्यासाठी आहे आणि ह्या सगळ्या सरळ सेवेच्या जाहिराती आहे. ह्या सरळ सेवेचा अभ्यास करताना तुम्हाला ही बॅच उपयुक्त पडणार आहे, ज्यामध्ये चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी ह्या बॅच सोळा सप्टेंबरपासून लाईव्ह चालू होते. लाईव्ह असेल आणि तीच रेकॉर्ड पण असणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस तुम्ही बघू शकता, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. आणि आता सध्या याच्यावरती पंचवीस टक्के ऑफ चालू आहे. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर असणार आहे. हा कुपन वापरायचा आहे, कोड तुम्ही T C S twenty five नावाचा, आणि ही बॅच तुम्ही परचेस करायची. या बॅचमध्ये तुम्हाला ॲडव्हान्स बेसिकपासून ॲडव्हान्स आहे, सराव टेस्ट खूप जास्त आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे आणि अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. दोन जी आर तुम्हाला, दोन आर टी आय पण तुम्हाला मला दाखवायचे आहे. यामध्ये जाहिरात कधी येणार, जागा किती असणार आणि पात्रता काय याबद्दल माहिती घेणार आपण. आता हे थोडं तुम्हाला क्लिअर दिसणार नाही म्हणून मी इथे लिहून ठेवलं आहे. हा एक आर टी आयच्या माध्यमातून काढलेली माहिती दोन हजार तेवीस साठी किती जागा रिक्त आहे या संदर्भात माहिती काढली होती. त्यामध्ये असं समोर आलंय, कोकणसाठी एकशे अठ्ठ्याहत्तर होत्या, पुणे विभागाला सहासष्ट होत्या, नाशिक विभागाला एकोणचाळीस होत्या, छत्रपती संभाजीनगरला छत्तीस होत्या, अमरावतीसाठी सत्तेचाळीस होत्या आणि नागपूर विभागाला अठ्ठावन्न जागा दोन हजार तेवीस मध्ये रिक्त होत्या. आता दोन हजार चोवीसचा एक आर टी आय बघू आपण. दोन हजार चोवीस बघा, एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा आर टी आयच्या माध्यमातून घेतलेली माहिती आहे. हे पण तुम्हाला पुस्तकचं दिसत असेल तर मी तुम्हाला इथे दाखवतो. ह्या माहितीच्या आधारे जागा किती आहेत बघा, नाशिकसाठी सतरा जागा, कोकणसाठी वीस जागा, पुण्यासाठी तेवीस जागा, छत्रपती संभाजीनगर एकवीस जागा आणि अमरावतीसाठी पंधरा जागा, नागपूरसाठी चाळीस जागा, अशा एकशे छत्तीस पदांसाठीची जाहिरात येणं अपेक्षित आहे. आता हा जर तुम्ही जी आर बघितला, सॉरी हा जो काय म्हणूया आपण त्याला आर टी आय बघितला, तर या आर टी आयच्या माध्यमातून लेखा परीक्षक किंवा ज्याला आपण लेखा अधिकारी म्हणतो बघा, कनिष्ठ लेखापाल म्हणूया आपण त्याला, कनिष्ठ लेखापालच्या जागा ह्या आपल्याला मिळालेल्या आहे. लेखा लिपिकच्या जागा अजून आपल्याकडे आलेल्या नाही अपडेट, पण ह्या पण जागा तुम्हाला साधारणतः दोनशे अडीचशे पर्यंत येऊ शकतात. सो टोटल जाहिरात ही चारशे प्लस होणार आहे, साडेचारशे पर्यंत जागा येण्याचे चान्सेस आहेत. बघा रिक्त जागा याच्यावरती काम चालू आहे असं त्यांनी त्या आर टी आयमध्ये सांगितलेलं आहे. एवढ्या येत्या तीस दिवसामध्ये ही जाहिरात येणं अपेक्षित आहे असं पाठीमागे म्हटलेलं आहे. सो ऑगस्टमध्ये म्हटलेलं आहे. सो एकोणावीस ऑगस्ट असेल तर या एकोणावीस सप्टेंबरपर्यंत ॲड येणं अपेक्षित आहे. सो तुम्ही तयारीत राहा. बघा मी तुम्हाला माहिती देतो फक्त, येऊ शकते येऊ शकते. आता आम्ही जे म्हणतो आम्हाला जी माहिती मिळते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अपेक्षित आहे की यायला पाहिजे पुढच्या आठवड्यात, पण कधी कधी होतं काय ती लांबते, वेळ लागतो, काही कारण असतील ते लागू शकतात, पण तुम्हाला माहिती देण्याचं काम आम्ही करतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही लेखा अधिकारी आहोत आणि आम्हाला त्यातलं सगळं माहिती नाही. त्यातली जेवढी माहिती आम्हाला काढते तेवढी माहिती आम्ही काढतो, तुमच्यापर्यंत देतो. तुमच्यापर्यंत का देतो की तुमच्यापैकी जे विद्यार्थी या एक्झामसाठी तयारी करत असाल किंवा करू इच्छित असाल तर त्यांना हे लवकर कळावं आणि त्यांनी अभ्यास करावा, हा एक हेतू आहे. बाकी ॲडमिशन घेतलंच पाहिजे असं अजिबात नाही. बरेच मुलं कमेंट टाकतात, नाही नाही नाही, मी तुम्हाला माहिती देतो फक्त. त्याला ऑप्शन आमची बॅच पण एक आहे, हे पण सांगतो तुम्हाला. अशा मार्केटमध्ये भरपूर बॅचेस आहेत किंवा ज्यांना गरज आहे त्यांनी लावायला हरकत नाही, अगदी कंपल्सरी मी सांगत नाही. त्यामुळे तुम्ही बरेच विद्यार्थी असे भेटतात मला, असे आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत पण करतो. खरं म्हणजे ही बॅच विकण्यासाठी आम्ही माहिती तुम्हाला देतो. माझा तर रोल तोच आहे, माहिती द्या मुलांपर्यंत. सकाळपासून बी एम सीचे प्रचंड कॉल आहे, इतके अटेंड केले मी, काहींना उत्तर दिले, काहींना देता आले नाही. का देता आले नाही? कारण बाकीच्या माहिती आम्हाला काढायची असते. हे अपडेट करायला मला खूप वेळ लागला, दोन अडीच तासावर काम केलं, सगळ्या डिपार्टमेंट आम्ही चार पाच लोक कामाला लावली आणि मग त्यांच्याकडे माहिती घेत घेत तुमच्यापर्यंत आलेलो आहे. सो असो, हरकत नाही. तर असे दोन हे पदं आहेत. दोन हजार अठराची जाहिरात आम्ही काढली. दोन हजार अठरा जाहिरातीमध्ये वेतन श्रेणी किती असणार यावरती आम्ही डिस्कशन केलं. त्यामध्ये आम्हाला असं आढळलं की वेतन श्रेणी किती असणार यामध्ये, तर बघा लेखा लिपिक किंवा त्याला लेखा परीक्षा लिपिक म्हणतो आपण, या पदासाठी वेतन श्रेणी बावन्नशे ते वीस हजार दोनशे पर्यंत, म्हणजे साधारणतः पंधरा वीस हजार सुरुवातीला सॅलरी तुम्हाला मिळते आणि ग्रेड पे एकोणावीसशेचा आहे. ओके, ही जाहिरात दोन हजार अठराची आहे. सो हे पद मी विचारात घेत नाही इथे.
दुसरं विचारात घ्या, कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक म्हणतो आपण त्याला, ग्रेड पे बावन्नशे वीस दोनशे आणि ग्रेड पे वेतन अठ्ठावीसशे पर्यंत, वीस हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला सुरुवातीला आहे. ओके, त्यानंतर इथे लेखा लिपिक व लेखा परीक्षा लिपिक शैक्षणिक अर्हता काय बघा, एक पहिलं पद मी तुम्हाला सांगतोय फक्त, कोणतं लेखा लिपिक म्हणतो आपण त्याला. ह्या पदासाठीची तुम्हाला ह्या पदासाठीची काय इथे पात्रता काय, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन काय असावं लागतंय, तर बघा ही ऍडच आहे, ऍड तुम्हाला दाखवतो मी. लेखा लिपिक, लेखा परीक्षा लिपिकसाठी बघा इथे किमान पंचावन्न टक्के गुणांसह माध्यमिक शाळा उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे दहावी तुम्हाला पाहिजे, कमीत कमी पंचावन्न टक्के मार्क दहावीला असावे लागतील, तो विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहे. त्यात प्राधान्य कोणाला आहे, अधिक पसंती कोणाला आहे, तर पसंती बघा वाणिज्य विषयाचा उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, म्हणजे काय मी इथे लिहितो, आता इथे मी लिहितो पसंती, जास्त पसंती कोणाला असेल असा विद्यार्थी ज्या विद्यार्थ्याचं बारावी झालं असेल आणि त्यातल्या तो वाणिज्य शाखेमधून असेल तर त्याला पसंती जास्त आहे. त्यानंतर वाणिज्य शाखेची पदवी त्याला प्रस-, त्याला पण इथे पसंती असणारे, पदवी असणाऱ्या विद्यार्थ्याला पसंती आहे. त्यानंतर सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र असा मुख्य विषय घेऊन कला शाखेची पदवी, कला शाखेतनं असेल आर्ट फॅकल्टीमधनं तर सांख्यिकी, गणित, अर्थशास्त्र यापैकी विषय असेल तुम्हाला प्राधान्य असणार आहे. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन विज्ञान शाखेची पदवी, म्हणजे इथे कला शाखेला पण इथे आहे संधी. नंतर विज्ञान सायन्सचे जे विद्यार्थी असेल ना त्यांना सुद्धा, त्यांना सुद्धा इथे काय संधी आहे. कला शाखेतली पदवी असेल आणि वाणिज्य शाखेतली पदवी असेल त्यांना इथे प्राधान्य. फक्त कलामधले तीन विषय आणि सायन्समधले दोन विषय, सांख्यिकी आणि गणित पाहिजे. भारतीय परिव्यय व कार्यलेखापाल संस्थेकडून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्रीय अंतिम परीक्षा उत्तीर्ण केली असेल त्यांना संधी आहे. व्यवसाय प्रशासनातील पदवी चालेल, कोणतीही पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर त्यांनाही संधी किंवा प्राधान्य दिलं जाणार आहे. पदवी याचा अर्थ विद्यापीठ अनुदान आयोगाची मान्यता प्राप्त केलेली पदवी असणार आहे. बाकीच्या गोष्टी मला मी नक्की नंतर सांगेल, काही काहींना सवलत दिली आहे पन्नास टक्क्यापर्यंत इथे, ते मी नंतर सांगतो. पण हे एवढं लक्षात घ्या, त्यातल्या कॉमर्सच्या विद्यार्थी सगळ्याच कॉमर्सच्या सगळ्याच विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी आहे, सो तयारीत राहा. हे झालं पहिलं लेखालिपिक हे पद. ह्या लेखालिपिकला अजून काय टायपिंग सर्टिफिकेट लागतं का, कोणत्या पदासाठी बोलतोय तुम्हाला मी, लेखालिपिक म्हणतोय मी तुम्हाला, अजून त्या पदाबद्दलच मी तुम्हाला सांगतोय. लेखालिपिक, बरोबर, लेखालिपिक ह्या पदासाठी टायपिंग लागतंय का तुम्हाला, तर येस टायपिंग लागते. बघा टंकलेखनासाठी तुम्हाला एकतर मराठीचं मराठीचं काय लागतंय तीस शब्द प्रति मिनिट लागतंय, किंवा किंवा हे काय इंग्लिशचं चाळीस शब्द प्रति मिनिट लागतं. दोघांपैकी एक असेल तरी फॉर्म भरू शकता. हे जर असेल तर तुमच्याकडे कम्प्युटरचं म्हणजे M S I D certificate नसलं तरी चालतंय, याच्यामध्येच तुम्हाला संगणक अर्हता आहे हे कन्सिडर केलं जातं. वेगळं M S I D certificate घ्यायची गरज नाही, काढायची गरज नाही, नसलं तरी फॉर्म भरू शकता. या पदाला लिपिक टंकलेखकला या पदाला मराठीचं तीस किंवा इंग्लिशचं चाळीस लागतं. कोणतं पद म्हणतो मी तुम्हाला, लेखा लिपिकला लागतं फक्त, लेखा निरीक्षक किंवा लेखापाल मी अजून सांगितलेलं नाहीये.
टायपिंग सर्टिफिकेट मधून यांना मिळणार सूट. मग ह्या पदासाठी किती उमेदवारांना सूट आहे बघा. पहिला उमेदवार आहे माजी सैनिक, यांना टायपिंगची गरज नाही आहे. त्यानंतर दुसरा उमेदवार यामध्ये बघा कोण आहे, प्रकल्पग्रस्त आहे, त्यानंतर भूकंपग्रस्त आहे, स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य आहे, दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक अधिकारी आहे, पदवीधर अंशकालीन उमेदवार यांना इथे टंकलेखनाची गरज नाही आहे, यांना इथे सूट देण्यात आलेली आहे. हा मुद्दा पण नीट लक्षात घ्या. मात्र त्यांना दोन वर्षांनी दोन संधीमध्ये ते सर्टिफिकेट द्यायचं आहे. आता दुसरं पद जे आहे, दुसरं कोणतं पद म्हटलं तुम्हाला, कनिष्ठ लेखापाल और कनिष्ठ लेखा परीक्षक म्हणतो आपण, त्याची शैक्षणिक अर्हता काय, तर या पदासाठी बघा काय लागणार, पंचावन्न टक्के गुणांसह वाणिज्य शाखेची पदवी लागणार आहे. बघा इथे परत एकदा कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी आहे. कॉमर्सच्या विद्यार्थ्याला दोन्ही ठिकाणी कॉमर्स विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. सांख्यिकी, गणित किंवा अर्थशास्त्र मुख्य विषय घेऊन पंचावन्न टक्के त्या गुणांसह कला शाखेचा उमेदवार, बघा कला शाखेचा उमेदवार चालणार आहे, म्हणजेच आर्ट शाखेचा उमेदवार चालणार. त्याला तीन सब्जेक्ट दिलेले आहे, तीन सब्जेक्ट घेऊन त्यांनी जर आर्ट मधनं डिग्री कंप्लीट केली असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. सांख्यिकी किंवा गणित असा मुख्य विषय घेऊन पंचावन्न टक्के असा विज्ञान शाखेचा विद्यार्थी, बघा इथे सुद्धा सायन्स, सगळ्यांना काय पाहिजे, ते पदवी पाहिजे, लक्षात घ्या. त्या पदासाठी दहावी चालू होतं बेसिक, इथे पदवी पाहिजे तुम्हाला. सायन्सचाही विद्यार्थी चालणार, त्याला दोन सब्जेक्ट सांगितले, ते दोन सब्जेक्ट घेऊन तो असेल तर फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर भारतीय परिव्यय कार्यलेखापाल संस्थेमधून घेण्यात येणारी परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण असल्यास चालतं. बघा हे सगळं ऑर येतात का, सगळं किंवा किंवा सांगितले, हे लक्षात घ्या. यापैकी कोणतं एक असेल तर चालतंय. व्यवसाय प्रशासनाची पदवी चालते, कोणती पदवी आणि सनदी लेखापालाची मध्यमस्तरीय परीक्षा उत्तीर्ण असेल तोही चालतो. संगणक तंत्रज्ञान किंवा संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान यातील विशेषज्ञसह अभियांत्रिकी पदवी धारण केली असेल तरी सुद्धा तो विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. बरोबर, हे सगळं लक्षात आलं असेल तुम्हाला. यात काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला उत्तर नक्की देईल. दुसरा मुद्दा आहे एम एस I T प्रमाणपत्र. बघा दोघांसाठी पण एम एस I T प्रमाणपत्र कंपल्सरी आहे, मात्र जर नसेल तुमच्याकडे, त्यांनी काय सांगितलं बघा इथे तुम्हाला एकतर डोएकचं चालेल, ट्रिपल सी चालेल, ओ स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर पण चालेल. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की हा शासन निर्णय त्यांनी सांगितलं बघा एम एस I T परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र यापैकी एक प्रमाणपत्र किंवा माहिती तंत्रज्ञान विभागाच्या शासन निर्णय क्रमांक क्रमाने शासनपूरक पत्र या नुसार केले सोना आवश्यक संगणक अर्हता बंधनकारक आहे. आता यामध्ये लक्षात घ्या, इथे फॉर्म भरताना तुम्हाला पहिल्या पदाला लिपिकचं पद आहे, त्याला मराठी किंवा इंग्लिश लागतं, त्यांना एम एस I टीची गरज नाही, त्यासाठीचा जी आर आहे, मी तुम्हाला सेपरेट त्याच्यावर माहिती देतो. इथे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना पण विशेष करून इथं लागत नाही M S I T certificate, मात्र हे विषय सोडून इतर जे मुलं आहेत ना त्यांना मात्र M S I T certificate लागेल. आणि त्या संदर्भातले जी आर त्यांनी सांगितले, हे जी आर तुम्हाला सेपरेट मी डिटेलमध्ये सांगतो, पण याच्यावर काही शंका असेल मला कमेंटमध्ये टाकून ठेवा. त्यानंतर दोन पेक्षा कमी तुम्हाला मुलं असतील ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. वयोमर्यादे बाबतीत एकदम सिंपल आहे, सगळ्यांसाठी जे असतं त्याचे अठरा अठरा पासून ते अडतीस वर्षापर्यंत आणि त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला वयामध्ये सूट असणार आहे, हा पण मुद्दा लक्षात घ्या.
त्यानंतर परीक्षेचे स्वरूप जर बघितलं तर एकदम सिंपल त्यांनी सांगितलं बघा. काय ही परीक्षा जी असणार तो वेगळ्या विभागामध्ये होणार आहे. परीक्षा कशी असेल, बहुपर्यायी बी म्हणजेच तुम्हाला ही मल्टिपल चॉईस असेल, एम सी क्यू पॅटर्न आहे, ऑनलाईन पद्धतीने आहे. ही एक्झाम टी सी एस घेण्याचे सरा सगळ्यात जास्त चान्सेस आहेत, टी सी एस घेणार एक्झाम ही. त्यानंतर त्यांनी सांगितलं मराठी विषय मराठीमध्ये, इंग्लिश विषय इंग्लिशमध्ये असणार बघा. दोन पेपर वेगवेगळे होणार आहे बघा. पहिली जी पद सांगितलं, दुसरं पद जे सांगितलं यांच्यासाठी पेपर सुद्धा वेगवेगळे असतील. पहिलं जे पद आहे लेखा लिपिकचं पद आहे, त्याला दहावीच्या स्तरावरती काठीण्य पातळी, याची पदवी लेवलची काठीण्य पातळी आहे. यामध्ये सुद्धा विषय सेम, मात्र मराठी आहे, इंग्लिश आहे. त्यानंतर तिसरं आहे यामध्ये मॅथ आणि रिझनिंग आहे, आणि नंतर जी के जी एस आहे. येतं लक्षात? हे दोन फक्त लँग्वेजमध्ये, मराठीचा पेपर मराठीमध्ये असेल, इंग्लिशचा इंग्लिशमध्ये असेल, मात्र मा math reasoning G K G S हे तुम्हाला मराठीमध्ये पण असेल आणि इंग्लिशमध्ये पण असणार आहे साधारणतः, बरोबर. दोघांचे पेपर वेगवेगळे होणार. त्यांनी सांगितले बघा, लेखा लिपिकचा पेपर वेगळा होणार आहे, लेखा लिपिकचा आणि कनिष्ठ लेखापाल सुद्धा वेगळा होणार आहे. एकच परीक्षा असणार आहे, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे. सब्जेक्ट कोणते बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बौद्धिक चाचणी या विषयांचा. म्हणजे दुसरा जो पेपर आहे यामध्ये बुद्धिमत्ता त्यांनी टाकलाय, पहिला पेपर जो आहे त्यामध्ये तुम्हाला अंकगणित टाकलेलं आहे बघा, यासाठी लिपिकसाठी. कनिष्ठ लेखापालसाठी मात्र बुद्धिमत्ता त्यांनी टाकलेलं आहे. सो असे ऑनलाईन प्रश्न असणार आहे. एम सी क्यू जे आहे तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहे, प्रत्येकी दोन मार्कासाठी असणार आहे, म्हणजे दोनशे मार्कांची तुमची ही एक्झाम होणार आहे. आता या संदर्भात एक्झामचं पंचेचाळीस टक्के कंपल्सरी आहे का वगैरे काय हे डिटेल्स मी तुम्हाला नंतर सांगतो. तुमचे काही प्रश्न मला कमेंटमध्ये टाकून ठेवा, आत्तापासून तयारीला लागा. बघा तुम्हाला तुमचा अभ्यास चांगला झाला असेल तर फक्त काय करा, ह्या एक्झामच्या previous question paper, T C S question paper चांगले सॉल्व्ह करा. काही अडचण आली असेल जिथे वीक आहात त्याच्यावरती काम करा. पुस्तकं तुमच्याकडे असलं पुस्तकात ज्या टॉपिकवर तुम्ही वीकनेस तुम्हाला जाणवतो त्या टॉपिकला रिपीट करा. अजून काही शंका असेल तर आमची टीम तुमच्याबरोबर आहेच. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो, ignite Academy भविष्यात येणाऱ्या ज्या सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम आहे त्यासाठी ignite academy पण तुमच्यासाठी एक ऑप्शन आहे. या संदर्भातले तुम्हाला डेमो लेक्चर पण यूट्यूबला बघायला मिळतील. आमची पूर्ण टीम प्रॉपर शिकवते, टी सी एस पॅटर्न किंवा I B P S पॅटर्ननुसार शिकवणारी आहे. आपले बुक्स पण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही खालच्या नंबरला, खाली डिस्क्रिप्शन नंबर दिला त्यांना कॉल करा, सगळे पुस्तकं तुमच्या घरपोच पाठवण्याची व्यवस्था सुद्धा आपली टीम करते. काही शंका असेल तर कॉल करा. ही बॅच तुमच्यासाठी पंचवीस टक्के ऑफमध्ये आहे. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पंचवीस टक्के ऑफ आहे. त्यासाठी कोड वापरायचा आहे T C S twenty five, हा कोड वापरा, प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना डिस्काउंट नक्की मिळेल. हे सगळे तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत टेस्ट सिरीज आहे, पीडीएफ नोट्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटॉरिंग असणार आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी पण मिळणार आहे. अजून काही शंका असेल नक्की कळवा, पण तयारीला लागा. अजून बऱ्याचशा एक्झामबद्दल तुम्हाला माहिती देतो. ही झाली एक एक्झाम, अजून वन भरती आहे, अजून तुम्हाला माहिती आहे की आदिवासी भरती आहे, मनपाची भरती आहे, या सगळ्या त्यानंतर औषध व प्रशासन, औषध व अन्न व औषध प्रशासन त्याच्याबद्दलची ॲड येणार आहे. याची डिटेल्स मी तुम्हाला इथेच मिळणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.